नमस्कार मित्रांनो, मी Shreyas अर्जुन शिंदे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जीवन व कार्य या विषयावर विचार व्यक्त करणार आहे. मित्रांनो, सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भारतीय ऐक्याचे एक अद्भुत उदाहरण म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील चौंडी या गावी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी झाला. मित्रांनो, अहिल्यादेवी यांचे जीवन म्हणजे अहिल्यादेवी यांचे जीवन म्हणजे पाश्चात्य विचारांनी प्रेरित झालेल्या आणि भारताला कायम शूद्र समजणाऱ्या बुद्धिवंतांना एक सणसणीत चपराक आहे. मित्रांनो, पुण्यश्लोक अशी उपाधी ज्यांच्या नावापूर्वी लावली जाते त्या भारतीय इतिहासातील एकमेव शासक तथा स्त्री सुधारक होत्या. या नावात सात्विकता, आध्यात्मिकता, मांगल्याचा आणि पावित्र्याचा भाव आहे. मित्रांनो, अहिल्यादेवी यांचे जीवन म्हणजे उच्च धार्मिक आणि आध्यात्मिक मूल्यांनी भारलेले जीवन होय. अहिल्यादेवी यांचा कार्यकाल तत्कालीन राजकीय आणि सामाजिक परिस्थिती लक्षात घेतली तर भारताला त्यांनी दिलेले योगदान हे अभूतपूर्व, अविस्मरणीय आणि तितकेच अविश्वसनीय आहे. मित्रांनो, अहिल्यादेवी यांच्या प्रत्येक निर्णयामधून आणि प्रत्येक कृतीमधून हिंदू धर्मावरील त्यांची अढळ निष्ठा दिसून येते. त्या एक धर्मरक्षक शासक तर होत्याच, पण त्यांनी समाज सुधारणेला अनन्यसाधारण महत्त्व दिले. मित्रांनो, अहिल्यादेवी यांचे जीवन म्हणजे भारतातील समाज सुधारणांचे श्रेय इंग्लिश शिक्षणाला आणि पाश्चात्य विचारवंतांना देणाऱ्या तथाकथित इलाइट वर्गाला एक सणसणीत चपराक आहे. कदाचित म्हणूनच इतिहासकारांनी अहिल्यादेवी यांच्या कार्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. मित्रांनो, माळवा प्रांताच्या शासक या अहिल्यादेवींना अन्य ठिकाणांचा विचार का करावासा वाटला याचा विचार विद्वानांनी करणे अपेक्षित आहे. अहिल्यादेवींनी आपल्या कार्याने सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या वास्तवाला मजबूती दिली. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या माळवा प्रांताच्या शासक होत्या, पण त्यांची दृष्टी ही संपूर्ण भारताला कवेत घेणारी होती. त्या भारतीय ऐक्याच्या प्रतीक होत्या आणि आहेतही. मित्रांनो, अहिल्यादेवी यांचे जीवन म्हणजे भारतातील सांस्कृतिक आणि आध्यात्मिक ऐक्याचा मोठा वस्तुपाठ आहे. मित्रांनो, अहिल्यादेवींना ही प्रेरणा सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या सनातन सत्यामधूनच मिळाली होती. अहिल्यादेवींनी आपल्या जीवन कार्याने भारताचे भावनिक विश्व बळकट तर केलेच, पण त्यांच्यामुळे त्याला नवीन ऊर्जाही प्राप्त झाली. मित्रांनो, भारतीय समाज हा पुरुषप्रधान मानला जातो.
मित्रांनो, भारतीय समाज हा पुरुष प्रधान मानला जातो. राजा म्हणून एक स्त्री कधीही मान्य होणारी नव्हती, पण अहिल्यादेवी त्याला अपवाद ठरल्या. मित्रांनो, पाश्चात्य विचारवंतांप्रमाणे जर्मनीचा बिस्मार्क हा कल्याणकारी राज्याचा जनक मानला जातो, पण त्याआधीच फार वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी कल्याणकारी राज्याची पायाभरणी भारतात केली होती. मित्रांनो, पाश्चात्य विचारांनी प्रेरित झालेल्या लोकांनी हे कायम ठासविण्याचा प्रयत्न केला की भारत हे कधीही एक राष्ट्र नसून तो एक भूभाग होता. भारत हे कधीही एक राष्ट्र नसून तो एक भूभाग होता. त्यांनी सतत सांगितले की अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे केवळ एक बंड होते. समाजहितासाठी, राष्ट्रहितासाठी कोणतीही दृष्टी भारतीय शासकांकडे नव्हती, अशी सुद्धा नावे ठेवली. पण अहिल्यादेवी यांचे जीवनकार्य या खोट्या इतिहासकारांना जबरदस्त छेद देणारे आहे. मित्रांनो, अहिल्यादेवी या उत्कृष्ट शासक, प्रशासक, समाजसुधारक, लष्करी नेत्या आणि राजनीतिज्ञ होत्या. मित्रांनो, स्त्रियांच्या सन्मानापासून ते बहुजनांच्या उद्धारापर्यंत सर्व बाबींचा यामध्ये समावेश होतो. त्यांनी घेतलेले सर्वसमावेशक आणि कल्याणकारी निर्णय अभ्यासले तर अहिल्यादेवी यांचे राज्य म्हणजे अहिल्यादेवी यांचे राज्य म्हणजे वेलफेअर स्टेटचे आदर्श मॉडेल मानावे लागेल. मित्रांनो, अहिल्यादेवींनी मानवी जीवनाच्या सर्व क्षेत्रांबाबत निर्णय घेतल्याचे दिसून येते, जसे शेती, जलसंधारणा, महसूल पासून मंदिर निर्मिती आणि त्यांचे व्यवस्थापन या विविध कार्यांचा यात समावेश होतो. मित्रांनो, विशेष म्हणजे अहिल्यादेवी यांचे भारतातील इतर शासकांशी अत्यंत सलोख्याचे संबंध होते. हे सर्व एक महिला शासक करत होती, हे सदैव लक्षात ठेवण्यायोग्य आहे. मित्रांनो, आध्यात्मिकता आणि धार्मिकता हा अहिल्यादेवींचा स्थायी भाव. त्या भगवान शंकराच्या निस्सीम भक्त होत्या, किंबहुना शिवभक्ती ही त्यांची फार मोठी ओळख झाली होती. मित्रांनो, अहिल्यादेवी यांच्या प्रेरणा अस्सल भारतीय असून त्या याच मातीमध्ये जन्माला आल्या होत्या. अहिल्यादेवी यांचा जन्म जणू काही छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य पुढे नेण्यासाठीच झाला होता. मित्रांनो, अहिल्यादेवी या राजा हा राज्याचा उपभोग शून्य स्वामी असतो, राजा हा राज्याचा उपभोग शून्य स्वामी असतो या भारतीय सनातन परंपरेच्या सर्व अर्थाने पाईक होत्या. अशा या उत्तम शासक, दूरदृष्टी असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.